नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे कांदा बाजारभाव, सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे नाही स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला, म्हणजे दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस बाजार समिती सोलापूर आवक एकोणीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.